शिरूर तालुक्यातील शिक्रापूर इथं कार्तिकी एकादशी निमित्तानं आळंदीला जाणाऱ्या भाविक भक्तांना फराळ वाटप करण्यात आले. शिक्रापूर समस्या आणि उपाय ग्रुपच्या व माऊली सर्व सेवा सभासदांनी अतिशय सुंदर नियोजन केले. विशेष करून वारकऱ्यांच्या आरोग्यासाठी आरोग्य कॅम्प लावण्यात आला. यामध्ये शिक्रापूर परिसरातील असंख्य ग्रामस्थांनी उपस्थिती दर्शवली. या उपक्रमामुळे वारकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण दिसून आले. पाहूया.
हे पहा, आज या ठिकाणी आषाढी कार्तिकी वारीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं शिक्रापूर उपाय ग्रुप आणि समस्या ग्रुप यांच्या माध्यमातून माऊली सेवा मंडळ, त्याचप्रमाणे सर्व शिक्रापूर समस्या ग्रुप, त्याचप्रमाणे ज्यांच्या यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या सेवेचं माध्यम होतं, या ठिकाणी उपस्थित असलेले शिक्रापूर नगरीचे विद्यमान सरपंच रमेशराव गडदे असतील, त्याचप्रमाणे मुमिन समाजाचे आमचे सिराजभाई शेख असतील, त्याचप्रमाणे उद्योजक जयाभाऊ विरोळे असतील, त्याचप्रमाणे सतीशराव सासवडे असतील, शेखर दरवडे असतील, त्याचप्रमाणे दत्तात्रय अण्णा असतील, संतोष चौरसे असतील, अण्णा गायकवाड असतील, सुनील चौरसे आहे, त्या ठिकाणी आमचे बंधू करंजे बंधू आहे, त्या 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 अक्षय मांढरे, त्याचप्रमाणे पोपटराव गायकवाड, शांताराम राऊत, जया विजय भाऊ विरोळे, नामदेव राऊत आणि कांतीलाल भुजबळ या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी सातत्याने जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे एक पंधरा वर्ष झाले जे माऊली सेवा मंडळाच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम या ठिकाणी अन्नप्रसाद द्यायचा कार्यक्रम एका दिवशी जो कार्तिक एका दिवशी होतो, अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी सर्व तरुण वर्ग असन या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात. या ठिकाणी सिराजभाईच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या ठिकाणी चहाचं वाटप केलं जातं आणि ही सेवा अगदी जो माऊली आळंदीला चाललेल्या वारकऱ्याला या ठिकाणी या ठिकाणी सेवा मिळती हे पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं लोकांच्या मनामधला जो आनंद आणि उत्साह या ठिकाणी पाहिल्यानंतर आपल्याला असा आनंद होतो की आपण काहीतरी या माऊली सेवा मंडळाच्या माध्यमातून आणि उपाय ग्रुपच्या माध्यमातून आपण या ठिकाणी चांगली सेवा करतात. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी मुस्लिम समाज असन अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपली सेवा करायचं सातत्याने शिक्रापूरमध्ये त्यांचं काम असतं. अशा पद्धतीने या ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी जी सी बीची व्यवस्था असन, त्याचप्रमाणे कचऱ्याची व्यवस्था असन या ठिकाणी सरपंचाच्या माध्यमातून सातत्याने या ठिकाणी होती. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी पाण्याचं बा या ठिकाणी व्यवस्था ही राजाभाऊ मांढरे यांनी केलेली. ही सर्व जी मंडळी या ठिकाणी सहकार्य करतात, कारण या ठिकाणी सहकार्य करीत असताना मला या ठिकाणी एक आनंद सांगावा असा वाटतो की ही सेवा कोणाच्याही नशिबाला नसती, ही फक्त तुम्हा आम्हा सज्जनांच्या माध्यमातून ही सेवा घडली जाते आणि सेवेच्या माध्यमातून आपली सेवा या माऊलीचरणी या ठिकाणी अर्पण होणार आहे अशी मी आपणा सर्वांना या ठिकाणी सदिच्छा शुभेच्छा देतो. आणि एस टी महामंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य सेवा असन, सर्व मंडळी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपली व्यवस्था करून लोकांचं सहकार्य करतात. पुन्हा एकदा आपणा सर्वांना या ठिकाणी सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि माऊलीच्या चरणी आपली या ठिकाणी सेवा समर्पित आली अशी या ठिकाणी प्राप्त करतो.
आज या ठिकाणी शिक्रापूर समस्या आणि उपाय ग्रुप, त्याचप्रमाणे माऊली सेवा मंडळ यांच्या वतीनं या ठिकाणी कार्तिकी यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद आणि शिक्रापूर समस्या उपाय ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी सर्व भाविकांसाठी विशिष्ट असं रेलिंग करून सेवा देण्याचं काम चालू आहे. त्याचबरोबर शिक्रापूर ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे काय या ठिकाणी कचरा निर्माण होतो त्यासाठी कचऱ्याची गाडी असेल, बसस्टँडमध्ये जे खड्डे पडलेले होते ते दुरुस्त करण्याचं काम शिक्रापूर ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. त्यासोबत ग्रामपंचायतनी समस्या उपाय ग्रुपच्या विनंतीला मान देऊन यावर्षी मोबाईल टॉयलेट आणलेले आहेत. त्यासोबतच तळेगाव आरेच आणि शिक्रापूर आरेचच्या वतीनं आरोग्य सेविका आरोग्य येणाऱ्या वारकऱ्यांसाठी आरोग्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे, ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहे. यावेळेला विशेष करून एस टी महामंडळाने गेल्या वर्षीपेक्षा जास्त बसेस उपलब्ध करून दिले असल्याने या ठिकाणी गर्दीचं प्रमाण आम्हाला कमी जाणवते. आणि या ठिकाणी सेवा देणारं चहाच्या माध्यमातून मुस्लिम समाजाचं पण आम्ही शिक्रापूर समस्या उपाय ग्रुपच्या वतीनं आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, ग्रामपंचायत असेल, मुस्लिम समाज असेल, माऊल माऊली सेवा मंडळ असेल आणि ज्यांनी ज्यांनी सहकार्य प्रत्यक्ष अप्रत्यक्ष केलं सर्वांचं समस्या उपाय ग्रुपच्या वतीनं आभार.